नमस्कार, माझे नाव संजय वसंत माने, पुणे. अक्षरग्रहण अक्षरगण वृत्त आहे कलिंद नंदिनी. शीर्षक आहे कवीस. कवीस काय वावगे झकास खेळ रंगला, नव्या नवीन भावना मनात कोण दंगला, नव्या नवीन भावना मनात कोण दंगला, मनात काय चालले कवित शब्द पाहवे, कसे हसून बोलता बरे लिखाण राहवे, बरे लिखाण राहवे, रचाय तोच लागलो मनात तेच साठवे, विचार हेच दाटले कवीस शब्द आठवे, विचार हेच दाटले कवीस शब्द आठवे, कवीस गीत स्फुरले, कवीस गीत स्फुरले नभात गीत वाजले, कवी कवीस गीत स्फुरले नभात गीत वाजले, जगात जीत जाहली, जगात जीत जाहली, निनाद आज वाजले, निनाद आज गाजले, निनाद आज गाजले, जगात जीत जाहली, निनाद आज गाजले, निनाद आज गाजले. धन्यवाद.